हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज, खूप वेळा आपण चिकन मसाला, चिकन ग्रेव्ही सगळं काही खाल्लं आहे, पण kolambi masala किंवा कोळंबी ग्रेव्ही ही खायला एक वेगळीच चव असते. तर आज मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी आम्ही सर्वात आधी काय केले, दोन कांदे आणि दोन टोमॅटो तेलावर असे रोस्ट करून घेतलेत आणि मग त्यांची पेस्ट बनवली. दुसरीकडे मी तीन कांदे कापून त्यांची तव्यावरती फोडणी दिली. त्याच्यानंतर जो मसाला आम्ही ॲड केला होता मिक्सरचा, तो मी ॲड करून ह्याच्यामध्ये सर्व आपले मसाले ॲड केले, म्हणजे हळद, घरचा मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धना जिरा पावडर असं इत्यादी मी सगळं याच्यामध्ये मिक्स केलं व्यवस्थित आणि ते तव्यावर शिजवून घेतलं आणि मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून ते शिजवून घेतलं. तर ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजली पाहिजे आणि अगदीच एकदम तव्यावर आपण तिला शिजवू शकत नाही, कारण मग ती करपू शकते. तर मग थोडं थोडं पाणी टाकून आपण तिला वाफेवर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही, ही काय जबरदस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि मस्त तिचा टेक्स्चर बघा, व्यवस्थित एकदम मसाले एकदम व्यवस्थित झाले, मिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यात आता कोळंबी ॲड करूया. जेवढी कोळंबी तुम्हाला हवी आहे तेवढी तुम्ही ॲड करा. कोळंबी मी आधी मॅरिनेट केली होती, त्यामध्ये हळद, मीठ, लिंबू आणि मसाला असं मिक्स करून घेतलं होतं आणि एक तास मॅरिनेशनला ठेवली होती. मॅरिनेशन झाल्यानंतर तिला अगदी चांगली चव येते, कारण जे मसाले आहेत ते कोळंबीमध्ये उतरतात. तर मस्त एक वाफ देऊन मी हा मसाला रेडी केलेला आहे. बघा तुम्ही, एकदम जबरदस्त असा मसाला तयार झालेला आहे, टेक्स्चर एकदम भारी झालेला आहे आणि हा आपला kolambi masala आता रेडी आहे. याला आपण थोडी क्रीम टाकून त्याची चव अजून वाढवूया. तर यामध्ये मी थोडी क्रीम टाकून घेणार आहे आणि थोडी कोथिंबीर गार्निशिंगसाठी, आणि मग आपला kolambi masala होईल रेडी, एकदम मस्त खाण्यासाठी. भाकरीसोबत किंवा राईससोबत किंवा चपातीसोबत तुम्ही हे सर्व करू शकता, खायला एकदम छान लागतं. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही असेल तर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आत्तासाठी एवढंच, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.